या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur.
जय श्रीराम. गेल्या दोन दिवसाखाली आपल्या सर्वांना माहिती आहे, माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब व त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे ऊर्जावान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आशीर्वाद घेऊन प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवन रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर आपले पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, आपल्या सोलापूर शहरातील आमदार माझे मोठे बंधू देवेंद्रदादा कोठे व त्याचबरोबर आपले विजयकुमार देशमुख मालक असतील, सुभाष बापू देशमुख असतील, यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि खास करून सचिन दादांचं सुद्धा नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे, कारण त्यांचा सुद्धा आग्रह मला तुम्ही पक्षात यावं म्हणून होता. त्यामुळं आदरणीय सचिन दादांचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करेन, कारण माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला तुम्ही आज आपण जर बघितलं तर बिहारची इलेक्शन आपण जर बघितली तर अतिशय वन साइडेड ही इलेक्शन झालेली नाही. अशा मोठ्या पक्षात तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला घेतायत, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चितच गेल्या महापालिकेला जे दोन तीन जागा मुळे आपलं बहुमत राहिलं होतं, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या महापालिकेमध्ये सत्तरच्या वर भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने जाईल, एवढा आवर्जून मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. कारण एवढे खंबीर नेते माझ्या पाठीमागे असल्यामुळं निश्चितच मी सुद्धा त्या दृष्टीने त्या गोष्टीला प्रयत्न करणार आहे. आज जर बघितलं तर स्वर्गीय तात्यासाहेबांचं कार्य असू दे, स्वर्गीय महेश अण्णांचं कार्य असू दे, ते पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही निश्चित दोन्ही बंधू मिळून करू, एवढा आवर्जून सांगतो. मी सर्व पक्षातील जुने जे पदाधिकारी असतील त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन त्यांना सगळ्यांना एकत्रित करून निश्चितच पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून काम करेल, एवढा आवर्जून सांगतो.
दादा, शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात जंगी स्वागत झालंय, एखाद्या आमदाराच्या विजयाची यात्रा असते अशा प्रमाणे झालंय. काय भावना वाटते इथल्या असलेल्या कार्यकर्त्यांबद्दल?
गेल्या चाळीस वर्षापासून आदरणीय स्वर्गीय तात्यासाहेबांनी व स्वर्गीय महेश अण्णांनी जे सोलापुरात प्रेम कमवलेलं आहे, मला वाटतं आजच्या या स्वागतापासून आपल्याला दिसून आलेलं आहे. ह्याच्यात माझं काही सहभाग नाही आहे, पण त्यांनी केलेलं कार्य आणि निश्चितच युवा वर्गाला माझ्यावरती असलेला विश्वास आपल्याला या माध्यमातून दिसून आलेला आहे.
सोलापूर शहरातील अनेक युवक आज माझ्याशी जुडले गेलेले आहेत आणि निश्चितच त्यांच्या जे काही प्रश्न त्यांचे जे असतील, महेश अण्णांचं खरं अर्थाने स्वप्न काय होतं तर आपल्या सोलापूर शहरातील युवकाला इथंच रोजगार मिळाला पाहिजे, हा त्यांचा स्वप्न होता. आणि निश्चितच त्या दृष्टिकोनातून आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राची प्रगती कशा पद्धतीने चालू आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्राला एका प्रगतीपथावरती घेऊन जात असताना सोलापूरवर सुद्धा त्यांचा खास करून बारीक लक्ष आहे. आज आपल्याला माहिती आहे की जयकुमार भाऊ गोरे ज्यावेळेसपासून पालकमंत्री झालेत, आपल्याला माहिती आहे की विमानसेवा सुद्धा किती अडथळे येत होते, त्याला देवेंद्र दादांनी पाठपुरावा केला, सचिन दादांनी पाठपुरावा केला, पण पालकमंत्र्यांनी त्याला सकारात्मकता दाखवली, त्यामुळं हा आज विमानसेवेचं कार्य पुढे घेऊन जाण्याचं काम ह्या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या काळात सुद्धा सोलापूर शहरावरती जे पाण्याचं संकट आहे ते पाण्याच्या संकटावरती सुद्धा मार्ग काढण्याचं काम मला वाटतं सगळे आमदार असतील आणि महापालिकेत जर भारतीय जनता पार्टीची सत्ता शंभर टक्के येणार आहे आणि ती कॅबिनेट असेल ते अतिशय सकारात्मक त्या दृष्टीने काम करेल आणि सोलापूरचे जे जे काही प्रश्न असतील, पाण्याचा असेल, युवकांचा असेल, महिलांचा असेल, हा हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम येणाऱ्या काळात आम्ही सगळेजण मिळून करू एवढं आवर्जून सांगतो. आणि निश्चित आज एक या सर्वांचं प्रेम बघितल्यानंतर महेश अण्णांनी आणि तात्यांनी काय कमवलंय ह्याच्यामुळं माझं मन भारावून आलेलं आहे. एवढे मोठ्या प्रमाणात आज तात्यांना जाऊन दहा वर्ष झाले, अण्णांचं आपल्याला माहिती आहे की अचानक ते आपल्यातून निघून गेले. त्यावेळेस सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी प्रयागराजवरनं त्यांचं पार्थिव इथं आणण्यासाठी जी मदत केली ती मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि साहेबांना सुद्धा त्यावेळेस मी तेच सांगितलं की साहेब तुम्ही जी मला मदत केली आहे त्यावेळेस महेश अण्णा अचानक आमच्यातून निघून गेले आणि त्यावेळेस तुम्ही जी मदत केली ती मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. साहेब सुद्धा मला म्हणाले की तू काळजी करू नको, तुझ्या पाठीमागं मी माझी संपूर्ण ताकद उभा करेन. त्यामुळं मी निश्चिंत झालो. साहेबांच्या भेटीमध्ये एक नवीन ऊर्जा मला निश्चित मिळाली आणि यापुढे सुद्धा त्या ऊर्जेचा उपयोग करून लोकांच्या भल्यासाठी कसा त्याचा उपयोग करता येईल त्या दृष्टिकोनातून मी काम करेन.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.